चला तर मग आज कानी शेतातल्या शेंगाची भाजी केली होती, खूप छान लागते खायला. तर ही शेतातल्या शेंगा आणल्या होत्या, तर मी आधीच अगोदर दाणे काढून घेतले होते. तर काय केलं होतं, चूल पेटवली होती, चुलीवर मस्त असा तावा ठेवलेला होता. ताव्यावर मस्तपैकी असे आपले दाणे जे असते, सोले म्हणतात आमच्या इकडे याला. तर तुमच्या इकडे काय म्हणते नक्की कमेंटमध्ये सांगा. तर आमच्या इकडे या तुरीच्या शेंगाला सोले म्हणतात. तर मी मस्तपैकी असे सोले ताव्यावर टाकून दिले होते. नंतर त्याच्यामध्ये हिरवी मिरची टाकायची, दोन ते तीन मस्तपैकी अशा हिरवी मिरच्या टाकल्यानंतर लसूण टाकला, तेल टाकलं आणि मस्तपैकी असे भाजून घेतले. भाजल्यानंतर तव्यातून काढून घेतले तव्यावरून. नंतर मस्त वाटण असं वाटून घ्यायचं, जाडसर वाटण वाळून वाटून घ्यायचं, खूप छान लागते जाडसर वाटलं की. नंतर मस्त अशी कढई ठेवली मी, कढईमध्ये तेल टाकलं, थोडंसं जिरं टाकलं. जिरं टाकल्यानंतर त्याच्यामध्ये कांदा टाकला. कांदा मस्तपैकी असा परतून घेतला. कांदा परतला की त्याच्यामध्ये थोडंसं हळद टाकायची. हळद टाकल्यानंतर त्याच्यामध्ये आपलं जे वाटलं वाटलेलं जे सोले होते ते सोले त्याच्यामध्ये टाकून द्यायची, खूप छान लागते आणि छानपैकी अशी परतून घ्यायची. नंतर चवीनुसार त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आणि खूप छान ही भाजी लागते खायला. आणि थोडीशी त्याच्यामध्ये मेथी टाकायची, मेथीने टेस्ट भारी लागते, त्याच्यामुळे मेथी टाकायची त्याच्यामध्ये थोडीशी. नंतर याच्यामध्ये कोथिंबीर टाकायची आणि आपली भाजी तयार झालेली आहे सोलेची, मोकळी भाजी झालेली आहे सोलेची भाकरी संग आणि भाजी संग खूप छान लागते खायला. ही कशी वाटली तुम्हाला?